राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. कालच्याला आपली एक शेरडी येलेली आहे आणि त्या शेरडीच्या चिकाचा आज आपण खापीचा आईच्या हातचा खूप मस्त खरूज बनवणार आहे. ते संपूर्ण वातावरण तुम्हाला मी दाखवतो, चला तर मग. हे असं आहे आपलं सकाळ सकाळचं वातावरण. आई बनवते इथं स्वयंपाक, आपलं बिराड मस्तपैकी. पलीकडून वाडा बेडा, वाड्याच्या कडाची मेंढरं, संपूर्ण वातावरण. पलीकडं आपली वाघर आहे त्या साईडला मस्तपैकी आपली वाघर बिगर. इकडून असा ओस आहे कडला भरपूर. ही आपली मेंढरं आहेत अशा पद्धतीने. हा, सकाळ सकाळी कशी बसल्यात आपली मेंढरं या ठिकाणी. आपलं दादा शेळीचं दूध काढत होतं. हा, चिक चिक शेळीचा चिक. हा, ही आपली घोणी शेळी आहे. गेल्या वर्षी या शेळीची खूप बेकार अवस्था झाली होती. हा, खरंच काढलाय दादांनी, चिक काढलाय शेरडीचा. मग दादा कस काय शेळी?
शेळी तीन करडाची शेळी आहे.
हा.
तिला यंदा या बारीने एकच करडू झालं.
हा हा.
तिचा चिक काढतो या.
हा, तर खापीचा एक नंबर मस्त आईच्या हातचा खरोज बनवायचा आहे आपल्याला. शेळी गेल्या वर्षी एक व्हिडिओ शूट केलता, हिचं खूप मायंग बियंग बाहेर आलतं, खूप आजारी होती आखाडाच्या टायमाला. ह्यावेळेस आता तिला पाड झाले, कशी झाले नंबरी. हा बस. हा दादा दावा चिक. हा हा, तवलीभर वायच कमी तवलीभर चिक शेरडीचा आपलं मस्तपैकी दादांनी काढलाय चिक. असं हीच आपली ती गुन्ही शेळी आहे, जशी जी येली होती तिचा आपल्याला भरपूर चीक घावलाय आता. वा, खूप बेकार आहे, बारकी करडं बिरडं जवळ येऊन देत नाही, तिच्या पिल्लाला जीव लावते ती फक्त ही शेरडी. मित्रांनो, मस्तपैकी आईची चालले खरोज बनवायची तयारी, वाड्यावरचा खरोज शेरडीच्या दुधाचा.
घे पोतं काढ रे आपल्याला.
असं मस्तपैकी आई आता पाणी टाकते. मस्तपैकी हा आपला शेरडीचा चीक, त्याचसोबत.
बिघरत नाही. असा ठुला ना, असा टाकला ना, असाच राहतो. या का आता पाण्यात विगरावायचं.
हां, ह्या सुट्टीचं आणि येलदोड्याचं जे पाणी आहे, ह्या पाण्यात आता गुळ मस्तपैकी विगरवायचा आहे.
आता धनगर वाड्यावला खरूज तुम्हाला आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा.